एका फुग्यामध्ये हवा भरून भरून तुम्ही किती भरणार आहेत, एक त्याची मर्यादा असते. आणि बेरोजगारीचा फुगा कमी फुग्यात भरून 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 हे फुगा फुटण्याच्या ह्याच्यावर आहे, तरी तुमचे डोळे उघडत नाहीत. गोलाईमध्ये गेल्या अनेक वर्षापासून व्यवसाय होतो. हे व्यवसाय म्हणून ओळखले जाणारं लातूर पॅटर्न आहे, पण ह्याला कुठेतरी गालबोट लावण्याचं काम हे शासकीय यंत्रणेतून होतं, हे दुर्दैवी आहे. गोलाई गेली चाळीस पन्नास वर्षापासून हे व्यावसायिक झोन मानलं जातं, परंतु अतिक्रमणाच्या नावाखाली काही असंतुष्ट, काय म्हणतो मी, असंतुष्ट लोकांचा श्वास गुदमरल्यामुळे, त्यांच्या सांगण्यामुळे छोट्या मोठ्या व्यावसायिकांच्या पोटावर बुलडोजर चालवण्याचं काम महानगरपालिकेने केलेलं आहे. त्याच्या विरोधात ही मोर्चा होता. छोट्या मोठ्या ज्या काही गोलाईमध्ये व्यवसाय करणारे, शहरात विविध ठिकाणी व्यवसाय करणारे जे लोक आहेत त्यांना परवाने मिळावेत, त्यांना त्यांच्या व्यावसायिकाचा दर्जा मिळावा, त्यांना व्यवसाय करण्याची संधी मिळावी, यासाठीच आज मोर्चा काढण्यात आलेला आहे. आणि या मोर्चामध्ये मोठ्या संख्येत शहरातून सगळे हॉकर्स, हातगाड्यावर व्यवसाय करणारे, रस्त्यावर व्यवसाय करणारे, गाड्यावर करणारे, बसून व्यवसाय करणारे अशा लोकांनी आज मोर्चा काढला होता आणि संबंधित मागण्यांचं निवेदन माननीय आयुक्त साहेबांना दिलेलं आहे. जर येणाऱ्या काळामध्ये माननीय आयुक्तांनी याची गंभीर दखल घेतली नाही, आम्ही म्हणलं तिथेही उपाशी मारायचंय आणि इथेही उपाशी मारायचंय. येणाऱ्या आंदोलनाचा काळ आम्ही ठरवून आंदोलनाची दिशा ठरवणार आणि आमच्या पोटावर बुलडोजर चालवणाऱ्याच्या लोकांवर हातोडा लावण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आम्ही आमच्या पद्धतीने करू.
आम्ही गोलाईमध्ये थोडी थोडी जागा देऊन आम्हाला सगळ्या माया बहिणीला आम्हाला बसू द्या. आमच्या लेकरं बाळ खरंच उपाशी आहेत घरामध्ये. माझा मुलगा वीस वर्षाचा आहे, पायाला बांधून मी करून खाते मी तिथं. कुलूप आता सध्या माझ्या लेकराच्या पायाला आहे, तुम्ही जाऊन बघा. येडा आहे, त्याला सगळा भात मागत होता तर मला भात द्यायला माझ्याकडे पैसे नव्हते. दहा वर्ष झालं मी तिथंच शिकत आहो आम्ही, किती वर्षानं झालं. तर आता भाताला पैसे नव्हते, मी रडत बसले. लेकराला घेऊन परत घेऊन गलीत हिरले, कुणी दिला नाही माझ्या लेकराला भात. लेकरू मी पायाला बांधून एका इथं आता आली.
काय मागणी?
मागणी आम्हाला गोलाई, थोडी जागा द्या, गोलाईमध्ये द्या.